नांदेड जिल्ह्यात एका सहा वर्षीय चिमुकलीचा निर्गुणपणे खून करण्यात आला आहे मुदखेड येथे ही माणुसकीला कायमा फासणारी घटना घडली आहे ही चिमुकली दोन दिवसांपासून बेपत्ता होती त्यानंतर सोमवारी या मुलीचा मृतदेह मुदखेड येथे उमरी रोडवर आढळून आलाय या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे दरम्यान चिमुकलीवर अत्याचार झाल्याचा संशय देखील व्यक्त केला जात आहे पोलिसांनी मात्र या प्रकरणाची संवेदनशीलता पाहता प्रतिक्रिया देण्यास नाकार दिलाय मात्र या घटनेबाबत जनसामान्यांमधून रोष व्यक्त केला जातोय भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा प्रणिता देवरे यांनी आरोपीचा तात्काळ शोध घेऊन कडक शिक्षा करावी अशी मागणी केली या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत रोही पिंपळगाव तालुका मुदखेड येथे म्हणजे माणुसकीला अक्षरशः काळीमा फासणारी घटना घडली आहे एकदम चिमुरडी सहा वर्षाची मुलगी तिचं अपहरण दिनांक चौदा तारखेला चौदा जानेवारीला त्या ठिकाणी करण्यात आलं मग गावकऱ्यांनी पोलीसमध्ये कंप्लेंट केली आणि त्यानंतर शोधाशोध सुरू झाली आणि पंधरा तारखेला त्या चिमुडलीचा मृतदेह मुतखेड येथे आढळून आला आणि ज्या वेळेला ती मुलगी ज्या अवस्थेमध्ये सापडली तर तिला सिगारेटचे चटके दिले गेले होते तिला दोरीने तिला फाशी दिली आणि तिच्यावर अमानुष अत्याचार झाले अशी प्राथमिक माहिती पोलीस प्रशासनाकडनं त्या ठिकाणी मला भेटलेली आहे ही माहिती करताच साहेब यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी संपर्क साधला त्यांनीसुद्धा पुलीस प्रशासनाला त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत आणि पोलीस प्रशासन अत्यंत गतीने या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी प्रयत्नशील ला आहेत मी आत्ताच सुशीलजी नाईक जे डी वाय एस पी आहेत त्यांच्याशी बोलले पवार साहेब आहेत पी आहे त्यांच्याशी बोलले आणि निश्चितच म्हणजे पुलीस प्रशासन म्हणून तर ते काम करत आहेत पण एका मुलीचा बाप म्हणूनसुद्धा आ या ठिकाणी पोलीस प्रशासन अत्यंत संवेदनशीलपणे काम करते आणि निश्चितच लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लागेल त्या नराधमाला अटक केल्या जाईल आणि आमची सगळ्यांची ही मागणी राहणार आहे की पोस्को अंतर्गत ह्याचा गुन्हा दाखल व्हावा ही केस फास्ट ट्रॅकमध्ये चालावी ही आमची मागणी आहे निश्चितच शासन ह्यासाठी खूप प्रयत्नशील आहे आणि हा विषय फक्त पक्षाचा नाही आहे किंवा एखादी सरकार आहे म्हणून नाही तर हा अत्यंत संवेदनशील विषय आहे एका महिलेच्या जिव्हाळ्याचा विषय आहे मुलींच्या जिव्हाळ्याचा आहे आज आम्ही बघितलं असेल तर अत्यंत दहशतीचं वातावरण भीतीचं वातावरण त्या ठिकाणी गावामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आढळून आलेलं आहे प्रवीण कुमार देशमुख एम न्यूज नांदेड